उपमुख्यमंत्री अजितदादांना माळेगाव साखर कारखान्याचे अध्यक्ष का व्हायचंय? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. पुणे जिल्ह्याच्या Baramati तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी काल मतदान झाले. उद्या निकाल असून त्याकडे साऱ्या राज्याचे लक्ष लागलंय, कारण अजित पवार हे या निवडणुकीत उतरलेत, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. मुख्यमंत्री व्हायचं लक्ष असलेल्या उपमुख्यमंत्री अजितदादांनी या एका साखर कारखान्याच्या निवडणुकीत एवढा रस यावेळी का घेतला, त्यांना अध्यक्ष का व्हायचं आहे, याचा घेतलेला हा आढावा. अजितदादा माळेगावच्या रिंगणात उतरण्याचे सर्वात मोठे आणि पहिलं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर प्रथमच या कारखान्याची ही निवडणूक झाली. गतवेळी 2020ला तेथे मिळालेली सत्ता त्यांना 2025मध्ये पक्ष दुभंगल्यानंतरही कायम ठेवायची आहे. त्यातून मोठ्या पवारांना शह द्यायचाही हेतू असू शकतो. गेल्यावेळी पवार कुटुंब म्हणून माळेगावमध्ये सत्ता काबीज केली, पण यावेळी ती स्वबळावर आणली हे त्यांना दाखवून द्यायचं असेल. तसेच त्यांचे कट्टर विरोधक चंद्रराव तावरे यांना पुन्हा पराभूत करायचे आहे. त्यांच्या पॅनलशीच त्यांची खरी लढाई आहे. तशी 4 पॅनल या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यात शरद पवारांचेही एक आहे, पण खरी लढत ही पवार विरुद्ध पवार नाही तर अजित पवार विरुद्ध तावरे अशी आहे. अजितदादा या साखर कारखान्याच्या आखाड्यात उतरण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे बंड करून पक्षातून बाहेर पडल्यानंतर लोकसभेला अजितदादांना पहिला फटका बसला. त्यांच्या पत्नी सुनेत्रा यांना Baramatiत पराभवाचा सामना करावा लागला. मात्र विधानसभेला ही कसर त्यांनी भरून काढत विजय मिळवला. Baramatiवरील हे वर्चस्व माळेगावच्या निवडणुकीतून त्यांना पुन्हा सिद्ध करायचे आहे. एकाच दगडात दोन पक्षी मारण्याचे त्यांचे नियोजन आहे. त्यांनी तावरेंचा पराभव केला तर तो भाजपचाही असणार आहे, कारण तावरे त्या पक्षाचे स्थानिक नेते आहेत. त्यातून Baramatiवर आपलाच एकछत्री अंमल आहे, चालतो, हेही अजितदादांना दाखवून द्यायचंय. म्हणून एका साखर कारखान्याची ही निवडणूक त्यांनी यावेळी आपल्या अत्यंत प्रतिष्ठेची केली. त्यातून तेथे एका मताला चक्क 10,000 रुपयांचा भाव फुटला. त्यासाठी अजितदादांच्या आधिपत्याखालील PDCC बँकेची स्थानिक शाखा मध्यरात्रीपर्यंत उघडी ठेवल्याचा आरोप झाला. अजितदादांना या कारखान्याच्या आखाड्यात उतरण्याचे आणखी एक कारण म्हणजे माळेगाव हा राज्यात शेतकऱ्यांच्या ऊसाला देत असलेला सर्वाधिक भाव. त्यामुळे अजितदादांच्या पंखाखालील इतर डझनभर कारखान्यांनाही त्याच्या जवळपास भाव द्यावा लागतो. तो द्यावा लागू नये ही अटकळ ही निवडणूक लढवण्यामागे आहे. कारण सत्ता आली तर अजितदादा ठरवतील तोच, म्हणजेच कमी भाव माळेगावमध्ये ऊसाला दिला जाईल. त्याचा फायदा इतर कारखान्यात त्यांना होईल. एका कारखान्याच्या निवडणुकीत लक्षच घातले नाही तर संचालक म्हणून निवडणूक का बरे अजितदादांनी लढवली असेल? तसेच भाजपने आपले तेथील नेते चंद्रराव तावरे यांना म्हणजे त्यांच्या पॅनलला का मदत केली नाही? याविषयीची आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.